विदर्भात ज्या 5 जागा होत्या, ह्या 5 जागांचं समीकरण हे जातीय समीकरण होतं असं म्हटलं जात होतं. अर्थात आता Amravati शहरात आम्ही आहोत आणि Amravati तून काँग्रेसच्या माजी मंत्री यशोमती ठाकूर आमच्यासोबत आहेत. आज दिवसभर Amravati शहरात त्या फिरतायत. लोकसभा मतदारसंघामध्ये जे मतदान झालेलं आहे त्याचा एकूण आढावा तुम्ही घेतला. काय पहिली प्रतिक्रिया आहे, काय चित्र दिसते जमिनीवर?
महाविकास आघाडीचा उमेदवार जिंकतोय, हीच प्रतिक्रिया आहे. First sentence, first reaction is this.
Balwant Wankhede हे खरं तर दर्यापूर मतदारसंघातनं आमदार आहेत, परंतु ज्या विद्यमान खासदार आहेत नवनीत राणा, त्या अपक्ष निवडून आलेल्या होत्या 2019ला, आत्ता भाजपच्या तिकिटावरती निवडून आलेल्या आहेत. खूप मोठी महाशक्ती आणि यंत्रणा त्यांच्या पाठीशी असल्याचं त्या वारंवार सांगतायत. कुठेतरी हे मोठं आव्हान वाटत नाहीये महाविकास आघाडीच्या उमेदवाराला?
काय आहे, आत्ताच्या ज्या उमेदवार आउटगोईंग खासदार आहेत,
आउटगोईंग ठरलंय.
हा बिलकुल, त्या खासदार अपक्ष म्हणून मिरवतात, पण त्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या मतांवर आलेले आहेत. आम्ही त्याही वेळेला म्हणत होतो की यांना सिम्बल द्या, नाहीतर हे काय अनएथिकल मंडळी आहेत सगळी. त्यांच्याकडे मोठी यंत्रणा कोणत्या पक्षाची नाही आहे, त्यांच्याकडे लकडवालाचे आणि काळे पैसे मोठ्या प्रमाणात इथे आहे. आणि पैसा हे सगळं काही नसतं, पैशाच्या पलीकडेही काही गोष्टी आहेत ज्याचा सन्मान आमच्या जिल्ह्याने नेहमी केलेला आहे. आणि Amravati ही जी लढाई आहे ही कोणत्या दोन पक्षांमध्ये नव्हती, ही अमरावतीकरांची लढाई होती राणासोबतची, आणि त्या लढाईमध्ये अमरावतीकर जिंकतायत.
केंद्रातून आलेल्या योजना असतील, राज्य सरकारमधनं केलेला विकास असेल, ह्याची कुठेतरी प्रतिबिंब लोकांच्या चेहऱ्यामध्ये दिसते, त्यांच्या डोळ्यात दिसते, असा दावा या ठिकाणी नवनीत राणा आज करत होत्या.
जोक मारताय तुम्ही, कसलं प्रतिबिंब? कोविडमध्ये तर दोन्ही नवरा बायको घराच्या बाहेर निघाले नाही. 2.5-3 वर्ष कोविड होता, कोणाला काहीही त्यांनी केलेलं नाही. आणि त्याच्यानंतर कसली कामं, आमची आलेली कामं, महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेला मंजुरात झालेली कामं या लोकांनी वर्षभर थांबवून ठेवली. मग आम्ही कोर्टात गेलो, आम्ही ती मंजुरात आणली आणि त्यांनी आमच्या रेगोट्यावर रेगोट्या ओढण्याचा प्रयत्न केला. आता फॉर एक्झाम्पल, Melghat Haat, this is my brain child. Nobody can take credit of it. It is माझ्या डोक्यातून उपज निघालेली आयडिया आहे ती आणि त्याचं उद्घाटन मी केलं म्हणून हे करतायत, अजिबात नाही. रोड रस्ते जे काय झाले ते महाविकास आघाडीच्या वेळेसचे होते. त्यांना या लोकांनी स्टे दिलेला होता आणि कोर्टातून आम्ही ते जिंकलो. मग काय केलं त्यांनी? एक विकास केला त्यांनी. त्यांच्या जमिनीच्या जवळ त्यांनी खूप जमिनी विकत घेऊन ठेवल्या. इतका पैसा जमिनी विकत घ्यायला येतो कुठून हाही विषय आहे. आणि त्यांनी तो पैसा घेऊन त्यांनी त्यांचं मेडिकल कॉलेज जे सेंट्रली लोकेटेड होतं, त्याची मंजुरात झाली होती नांदगाव पेठमध्ये, ते मेडिकल कॉलेज त्यांनी स्वतःच्या जमिनीच्या तिथे नेलं. दुसरी गोष्ट, तिथले ते वीट भट्ट्या वगैरे आहेत त्यांनाही ते आता उकरून फेकायच्या पूर्ण तयारीमध्ये आहे. तिसरी गोष्ट, त्यांनी देवाचा व्यापार केला. त्यांनी महापुराण घेतलं आणि अक्षरशः तिथे इतकी गैरसोय पब्लिकची झाली की पब्लिक त्याचाच बदला काढणार आहे आता बघा. त्यांनी हनुमान चालिसा म्हणायचं सोंग ढोंग घेतलं, अजूनही त्यांना ती पूर्ण येत नाही. तर एकंदरीत असं आहे की एकंदरीत एकीकडे धनशक्ती, आमच्याकडे जनशक्ती, एकीकडे नाटक नौटंकी, दुसरीकडे सरळ सरळ साधेपणा, शेतकरी पुत्र, एकीकडे गद्दारी, दुसरीकडे इमानदारी. ही निवडणूक जी आहे ना, ही जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे. ही आमच्याही हातात नाही, जनतेचा निर्णय आहे तो.
तुम्ही आत्ता हे जे सगळे मुद्दे मांडले किंवा तुम्ही जे म्हणालात की विकास तुम्ही केलेला होता, त्याच्यावरती रेगोट्या नवनीत राणा आणि त्यांची मंडळी ओढत होते, हे जनतेपर्यंत पोहोचवण्यात तुम्हाला यश मिळालं असं वाटतं तुम्हाला?
बिलकुल. त्यांनी काय केलं? त्यांनी स्कायवॉक सांगितलं, झाला स्कायवॉक. इथं मेडिकल कॉलेजचं भूमिपूजन करायचं होतं, झालं. एअरपोर्ट झाला. काहीही त्यांनी केलेलं नाही. मागच्या 5 वर्षांमध्ये दहीहंड्या जर सोडल्या त्याच्या पलीकडे त्यांनी काहीच केलेलं नाही, काहीच नाही. मेळघाटमध्ये काहीच नाही. 17 रुपयाची साडी दिली हो, जाळी जाळी साडी, आणि 2 कोटीच्या गाडीत बाई घेऊन फिरली.
काँग्रेस विरुद्ध भाजप असा जर हा सामना झाला असता तर लढाई आणखीन मोठ्या प्रमाणात झाली असती आणि त्याचा फायदा काँग्रेसला होऊ शकला असता. परंतु आपण पाहिलं बच्चू कडूंनी त्यांचा उमेदवार उतरवला दिनेश बूब, ते निवडणुकीच्या मतदानाच्या अगदी 2 दिवसापूर्वीच आक्रमक झाले, थेट अमित शहांना आव्हान द्यायला गेले. परंतु या सगळ्यामुळे महाविकास आघाडीचाच मतदार जो आहे त्याच्यामध्ये विभाजन झालं असं नाही का वाटत? त्याचा फटका तुम्हाला बसेल असं नाही?
बिलकुल नाही. आमच्या मतांचं विभाजन झालेलं नाही असं आम्हाला वाटतं.
बच्चू कडू यांच्या उमेदवारामुळे तुम्हाला नेमका फायदा होईल, नुकसान होईल की काहीच फरक पडणार
आगे आगे देखो होता है क्या.
नाही? पण तुमचं आकलन काहीतरी असेल, राजकीय आकलन.
सगळं आकलन तुम्हाला कसं सांगायचं?
नाही, आता तर मतदान झालेलं आहे ना, आता बोलायला काय हरकत?
निवडणूक जिंकतोय बाबा आम्ही, अजून काय मी बोललं पाहिजे?
दुसरी महत्वाची गोष्ट, नवनीत राणा असं म्हणत होत्या की संविधान जे आहे हे संपणार नाही, हे बदललं जाणार नाही. जोपर्यंत संविधान आहे तोपर्यंत महिलांचे दागदागिने त्यांच्या मेहनतीने कमवलेले हे काँग्रेस खेचून घेऊ शकणार नाही.
असं आहे, ज्यांनी काँग्रेसच्या मतांवर निवडून आले त्यांनी असा वाह्यातपणा आणि असा वात्रटपणा करू नये. राहिला विषय संविधानाचा, तर भाजपचे मोठे मोठे नेते सातत्याने हे म्हणत असतात की संविधान बदलना है आणि रिझर्वेशन खतम करना है. ही लढाई संविधानाची लढाई पण होती मोठ्या प्रमाणामध्ये, फक्त Amravati त नाही, अख्ख्या देशामध्ये. पश्चिम दक्षिण भारत में बीजेपी साफ है और उत्तर भारत में बीजेपी हाफ है, तो बीजेपी है ही नहीं, तो क्या विषय? परसेप्शन डेव्हलप करतात या लोकांकडे. परसेप्शन डेव्हलप करण्याची मोठे टॅक्टिक्स आहे आणि त्याच्यामुळे ते परसेप्शन करतात. समजा ते निवडून येणारे असते सहजासहजी, तर त्यांनी आमच्या पक्ष का फोडले असते? केवढे पक्ष फोडले त्यांनी, किती धमक्या दिल्या, किती ईड्या लावल्या, किती सीड्या बाहेर काढल्या, लोक नेले आणि त्यांच्याकडे गेले की ते वॉशिंग मशीनमध्ये जाऊन जसं काही जणू काही साफ होऊन गेले. असं आहे, चोरांचा बाजार लागलेला आहे आणि चोर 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 खेळतायत. असं नाही चालत हो. ह्या देशाची संस्कृती आहे, इथे संविधान आहे. There is the rule of the land and which has to be respected. ते काय होताना दिसत नाही आहे, देशामध्ये पण नाही, महाराष्ट्रात पण नाही आणि Amravati त तर अजिबातच नाही. असं सातवी पास की दहावी नापास असं काहीतरी त्यांचं शिक्षण आहे. त्यांनी खूप कुरघोडे केल्या, खूप पैशाचा ऊतमात केली आणि खूप ब्लॅकमेलिंग आणि खूप काय काय गोष्टी मागच्या या 5 वर्षांमध्ये केल्या आणि या निवडणुकीच्या दरम्यान पण केल्या. त्यांची पूर्ण इच्छा अशी होती की जातीय दंगली झाल्या पाहिजे. त्याच्यासाठी त्यांनी खूप षडयंत्र रचले, पण Amravati ने संयमतेने सगळं घेतलं आणि त्यांचं काय आहे हे सगळ्यांना कळलं.
दुसरी एक महत्त्वाची चर्चा जी पश्चिम विदर्भाच्या निवडणुकीबाबत होत होती ती म्हणजे DMK factor खूप चर्चेला जात होता. यामध्ये दलित मुस्लिम कुणबी किंवा देशमुख मुस्लिम कुणबी अशा पद्धतीनं जातीय समीकरणावरती ही लढाई पूर्णपणे आधारित आहे असं म्हटलं जात होतं. कितपत तथ्य आहे तुम्हाला वाटतं?
असं मी तुम्हाला पहिलेच म्हटलं, Amravati ची जी निवडणूक आहे ही जनतेची निवडणूक होती, याच्यामध्ये जात पंथ वगैरे काही नव्हतं.
पण जो उमेदवार तुम्ही दिलेला होता, अर्थात ते काँग्रेसचे आमदार आहेत, परंतु रासू गवई RPI गटातून ते आलेले आहेत, आंबेडकराईट आहेत.
असं आहे, बोलू द्या मला आता, तुम्ही मला विचारलंच. खरा दलित माणूस आहे नवनीत राणा, खोट्या दलित आहेत, त्यांच्या वडिलांचं सर्टिफिकेट कॅन्सल झालेलं आहे आणि दुसरा जो उमेदवार होता तोही त्याच कॅटेगरीचा आहे. तर समजा रिझर्वेशनमध्ये ही निवडणूक आहे किंवा हा मतदारसंघ सुटलेला आहे तर खऱ्या माणसाला तो अधिकार मिळाला पाहिजे, एवढा अट्टहास आहे, दुसरं काही नाही.
सुप्रीम कोर्टाने तर क्लीन चिट दिली.
Upheld politicization of the judiciary is a big fashion in the Indian democracy today.
दुसरा एक महत्वाचा मुद्दा, आणखीन एक
क्लीन चिट दिली, मग बापाचं सर्टिफिकेट कसं कॅन्सल केलं?
चॅलेंज करणार आहात परत?
कोणीतरी करेल, मला नाही माहिती, मी अजून त्याचा विचार केलेला नाहीये. माझ्यासाठी ती विचारांची लढाई होती, माझ्यासाठी संविधानाची लढाई होती, माझ्यासाठी सर्वधर्म समभाव हा माझ्या देशामध्ये राहिला पाहिजे, टिकला पाहिजे याची लढाई होती, माझ्यासाठी ती इमानदारीची लढाई होती आणि ती आम्ही लढली आणि जिंकतोय.
एक आणखीन गोष्ट पाहायला मिळाली प्रकर्षाने की रुलिंग अलायन्स महायुतीचे जे तीनही पक्ष आहेत, जागा वाटपामध्ये प्रचंड त्यांच्यामध्ये मतभेद आहेत, पण जेव्हा उमेदवार ठरतो त्यावेळेस बूथ मॅनेजमेंट खूप बारकाईने ते करताना दिसत आहेत. सिंपती महाविकास आघाडीच्या बाजूने आहे, परंतु ती मतांमध्ये एनकॅश करताना कुठेतरी अभाव दिसतोय, बूथ मॅनेजमेंट दिसत नाहीये. खरं आहे, अगदी प्रांजळपणे सांगाल, खरं वाटतं यात?
नाही नाही, असं आहे, उद्धव ठाकरे साहेबांना तुम्ही मार्क दिलेच पाहिजे. ते इतके प्रांजळ आणि इतके सरळ आहेत आणि आमचे नेते सन्मान्य राहुलजी गांधी, आमचे नेते सन्मान्य शरदचंद्र पवार साहेब, आम्हाला काँग्रेसला आणि राष्ट्रवादीला एक दुसऱ्याची सवय नेहमीच होती, पण शिवसेना भी बहुत दम है आणि ते पण सोबत आहे. आमच्यामध्ये काही मतभेद नाही आहेत आणि मनभेदही नाही आहेत. आता प्रत्येकाला वाटतं की आपलं आपलं चिन्ह समोर गेलं पाहिजे, तर तेवढा तर अट्टहास राहणार आहे ना. पण महाविकास आघाडी म्हणून आम्ही चांगला परफॉर्मन्स महाराष्ट्रामध्ये देतोय हे मी तुम्हाला नक्की सांगते.
याचा अर्थ असा समजायचा की आनंदराव अडसूळांनी तुम्हाला मदत केली?
मी महाविकास आघाडी म्हणते, आनंदराव अडसूळ महाविकास आघाडीचे
ते नाही आहेत, पण त्यांनी नवनीत राणाला खूप विरोध केलाय, दंड थोपटले त्यांनी,
म्हणजे तुम्ही मला महाविकास आघाडीचा प्रश्न विचारला, एकदम आनंदराव अडसूळ तुम्ही कुठून काढताय?
विरोधात गेले ते नवनीत राणा.
आनंदराव अडसूळ इथे आलेच नाहीत, ते विरोधात गेले किंवा
पण इथला मूळ शिवसैनिक कोणाच्या बाजूने होतात? महाविकास आघाडी.
उद्धव ठाकरे साहेब आले होते, उद्धव ठाकरे साहेबांसोबतच तो होता.
मतदानाची टक्केवारी काही कारणास्तव फार कमी झालेली दिसते, काय कारण असावे?
बघा आता बघूया काय काय झालेलं आहे नेमकं. अजून मी अजून घेतलेले नाही आहे पूर्ण रिपोर्ट्स.
काँग्रेसचे सुद्धा काही पदाधिकारी कार्यकर्ते म्हणत होते की बूथ लेवलला आता तुमचे जे इथले जिल्हाध्यक्ष आहेत त्यांच्याशी म्हणावं तसं समन्वय नव्हता. वीरेंद्र जगताप ते सुद्धा वर्ध्याला होते, इथे वेळ दिलेला नव्हता.
वीरेंद्र जगतापांचा मतदारसंघ वेगळा आहे, तो मतदारसंघ वर्धेत येतो, त्यांना मतदार तिथं महाविकास आघाडीचा उमेदवार आहे, तो निवडून आणावा लागेल ना. जिल्हाध्यक्ष आमच्या सोबत होते, किती कार्यक्रमाला आम्ही सोबत होतो.
राहुल गांधींची सभा झाली, पण तालुका स्तरावरती जितक्या सभा व्हायला पाहिजे होत्या किंवा जितकी रॅलीज प्रचार व्हायला पाहिजे होते तितक्या ताकदीने दिसलं नाही, तसं वाटतं तुम्हाला?
नाही, असं तुम्ही आमचे नेगेटिव्ह पॉईंट्सच काढणार आहे की काय? <laughs>
मी दोन्ही बाजूचे प्रश्न.
नाही नाही, असं काही नाही. किती दिवस असतो, 15 दिवसात किती करणार? 2000च्या वर गावं आम्ही कसं काय हँडल करणार हे सगळं? जे शक्य होतं ते केलं.
100% ताकद लावली
200% लावले
आणि पूर्ण विश्वास.
ॲब्सोल्युटली.
शुभेच्छा तुम्हाला ताई आणि thank you, तुम्ही सविस्तर मुलाखत दिली, आपली प्रतिक्रिया दिली. तर घोडा मैदान दूर नाही आहे. अर्थात पश्चिम विदर्भ, पूर्व विदर्भ दोन्हीकडचे आता मतदान झालेले आहेत आणि 4 जूनला आता या संदर्भातला जो निकाल येणार आहे त्यामध्ये दूध का दूध आणि पाणी का पाणी आपल्याला स्पष्ट झालेलं दिसेल.
हा बोल.
कॅमेरा पर्सन सचिन सावंत सोबत मी ऋत्विक भालेकर, Amravati, Mumbai Tak.
कोणाचे ते जाऊ, मतदान कसं झालं?